गाईज, आम्ही आलेलो एक चिंबोरा पकडायला, बघू शकता सोबत दीपेश दादा आहे, अखिल दादा आणि वरुण आहे. तर बघूया आपल्याला आज किती चिंबोऱ्या भेटतील भेटतील त्या तुम्हाला व्हिडिओ मध्ये दाखवीनच. नो स्किप करता व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. आता फगुटवाला करतो सुरुवात, टाकून तर घेतलेले आहेत आम्ही. अखिल दादा चाललेला आहे पहिलाच फगुटवाला आणि आली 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 आली.
आली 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 आली.
बघू शकता तुम्ही, मीडियम साईजची आहे, थोडी छोटी आहे, पण मस्त आहे.
आंध्र चालेल.
वरुण दादाचा विजय असो. दिसत आहे पग, बघूया काय आहे का. दादा उठो उठो, आहे वाटतं, आहे का नाही बघा, उठो.
हा नाही एवढं
बघ बाबा बाबा दादा दिसलेले तरी चिंबोरी
यारच
चिंबोरी दिसली नव्हती, वाटत बी नव्हती आपल्या आईची.
तरी बघू शकता कुरलेले. गाईज गाईज एव्हरीवन, अशी खतरनाक तुम्हाला बघायला भेटतील भविष्यात.
वरून बाई नीट पकड ना असा.
वरुण भाय, वरुण भाय भेटणार का चिंबोऱ्या?
भेटू.
नक्कीच नक्कीच. तर दादा चाललाय पुन्हा एकदा. ए दादा दादा तिथं पण आहे वाटतं, आहे ना? उठवायला उठवायला, हसल हसल.
हाय.
हा आहे बघा, उठवा.
आली तर आली.
नाही तर नाही, टाका डबल. नाही गे आलं येईल बघ कुर्ली. काय येते? आली बघा, आली आली.
आली बाबा इथे पांघऱ्यामुळे सगळा मोरला इथं. हा नी
<laughs> एक शिंगरवाली टंगरी आली.
बाबू लंगड्या आले, बाबू लंगड्या.
<laughs> बघू शकता काय
बाई आणि बी
याला येईल बघ दादा, आरामात येईल. आली का? वा वा, कसली मोठी आली बघू शकता गाईज.
जाऊ ना तिथं. छोटे आम्ही ठेवत नाही गेली
गाई तिच्याहून मोठी आम्हाला कधी भेटलीच नाही.
छोटे आले ते सोडून दिले आम्ही, बघू शकता तुम्ही.
जामच मोठी कॅरी बॅग मध्ये नाही का.
चला
थोडी.
गाईज, आपला कॅमेरा चालू नव्हता, बघू शकता अखिल दादाने कारले मस्त कुरली. दादा मजा येते का? आज झालाय दादा. आणि वरुण भाई आपला डेंजर मॅन आहे.
ओळखता तुम्ही.
आईज वरुण भाई आपला नुसता कॉसल तर वरुण भाई आयसं नाही करणार का?
इथे जरा पाय आकाराची भीती उतरायला लागेल जरा.
नाही नाही, उरी टाका डायरेक्ट, टाका उरी. हे दादा तिकून नाही वाट मार दादा उरी.
डायरेक्ट तिकडे ना पूर्ण ना.
हा डायरेक्ट मार.
बघा आता मुली मी पण
वरुण दादाची उरी बघूया. आली आली, बाबा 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 बाबा, काम पच्चीस.
बाबा बाबा बाबा
आई शपथ वरुण भाई.
वरून भाई लवकर ये, अब्बू आ रे.
अरे
अरे वा, कुर्ली कुर्ली, इसको बोलती है टमटमीत कुर्ली. दादा कडक काम का?
काम एक नंबर आपला भाई.
आज माझ्या येणार का आपल्याला?
मंगे आता शिवा दिला,
मांग्या दादाला आणला नाही काही, थोडी प्रॉब्लेम झालेला आहे. मांग्या दादाला असत की मजा आली असती ना.
मग दादा
आपलं भाऊजी पण नाही आलं, काय बोलू शकतो तुम्ही?
भाऊजी पण शिव्या देणार आहे.
भाऊजीने पण आणायला लागेल, मांग्या दादाला पण आणायला लागेल. आता अखिल दादा याला कारणार म्हणजे कारणार चिंबोरी आली दादा मोठी. हाय शपथ गाईज, छोटी आलेले बघू शकता तुम्ही, भरपूर छोटी आहे.
आम्ही जरा किती मोठी बघ कसली मोठी आली बघ.
तिच्याहून मोठी येऊच नाही शकत गाई.
गाय येऊ शकतो येऊ शकतो.
म्हणजे आता थोडा आता
मांग्या दादाला आणला असतं तर काम पच्चीस झालं असतं. देवा दादाला आणलं असतं ना, मला वाटतं इकडच्या सगळ्या चिंबोऱ्या आठवले असत्या.
कसा विषय माहिती आहे का तो, आम्ही जरा बाहेर जरा गेलो होतो एका कामानिमित्त, रात्री सकाळी इथे आलोय.
आयशे गाई जम मारता. आता वरुण दादाची बघूया. वरुण दादा जोरान. अरे वा, कडक कडक. याला पण येणार बघा आता. आली. मग तुला काय वाटतंय, थोडा पाणी जास्त आलं बघून येत नाही ना?
नाही आता येतील होती, आता पाणी मस्त वाढला, पाणी सरच चाललं ना आता.
हा पाणी चढतंय. आली नाही गाईच.
म्हणजे ही आता हिला
आपली दोन माणसं तिकडे बसलेली आहेत, वरून बघू शकताय. दादा मी चालू आहे फुगटवाला, बघूया आता किती येतात.
कशी होती महाराज आपण त्याला.
तेच ना गाईज, आता दीपेश दादा मी आता बघूया पाल होता फक किती आता बघूया. चिंबोऱ्या आली का? आली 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 चिंबोरी आली, मीडियम साईजची आली गाईज.
आली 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 त्याली बघ. जेवणापुरती आज बारीक बारीक आहेत फक्त,
काय नाही काम पच्चीस आपला.
पण जेवणाचं काम होतंय आपला.
आरामात आरामात.
येईल का? आली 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 आली
मीडियम साईजची आली
आली. आता आता येत आहे चिंबोरी, मस्त साईज आहे, मीडियम.
येतीन येतीन आणखी बऱ्याच येतील. डांगे गोरली पण येतील बघा थोडे वेळ. आली आली बाबा कुर्ली भरलेली दादा ही, लाल लाल भडक आहे दादा.
बाबा बाबा भरलेली भरलेली एकदम लाल.
ओय ओय बघू शकता कशी कुर्ली आहे टमटमीत टमटमीत टमटमीत. चल चल आतमध्ये जा. माझा ऐकते ते आता. दीपेश दादा ना मीच आहे. दादा आज किती भेटणार चिंबोर आपल्याला?
आज तरी आपल्याला साधारणतः वीस पंचवीस तरी भेटल्या वाटतं.
गाईज वीस पंचवीस भेटलेला ऑलरेडी. आपली दोन माणसं तिकडे आहेत. आता बघूया याला काय येतंय का. दादा का रेला डांग्या? काहीच नाही
वरच्यावर होती मला.
फुकाट गेलेलं गाईज. असं नाही काय सर्वच पागाने येत आहे, अर्धे पग खाली पण जातात. आता बघूया पुढच्या पागाकडे जाऊया. दादा कोली लोकांबद्दल काय बोलू शकतो तू?
कोली लोकांची मेहनत आहे ना, त्यांना वाटतं की फक्त होड्यात बसून जातात, पण एकदा चालत चालत येऊन बघा तुम्ही आमच्यासोबत होड्यात बसून पण.
गाईज नक्की या तुम्ही, होडीन बसवतो तिकडे. कोली लोक भरपूर अशी मेहनत करतात, खोल समुद्रात जातात, वारा वादला पाण्याशी खेळून तो पुढे. गाईज भरपूर या करायला लागतं. येईल बघा त्याला, नाही आली
मला इकडे काहीच नाही मला इकडे ना बघ पुढची
याला येते का बघू असं
पुढे चिंबोरीच नाही.
नाही. तुम्ही या राहू दे.
फक घेऊन या. या तुम्ही दादा, आली ना नंतर येईल.
काय तर
आली का एकदाच येईल. तुम्ही बोलशाव चिंबोरी खतरनाक. मी मी ते कधी माहितीये का दादा, असं होतं कधी इकडे नाही ना तिकडे येतं, तिकडे आली का इकडे नाही होय, पण जास्त करून इकडेच येते चिंबोरी. आज भारी आली नाही हा दा, आज भारी आली नाही बरं, भारी नाही आली. आणि त्याच्या खड्ड्यात टाकू आपण, खाली टेन्शन घेता काढू त्याच्या खड्ड्याचं काम. बघू एक फक्त
हे तीन फक्त आहे खड्ड्यान टाकूया इथे का वरती वर
नाही, पाणी नसेल आलं त्याच्या खड्ड्यात, पाणी नाही जास्त.
नसून दे मग खड्ड्यान लागायची चान्स असतं. खड्ड्यान जरा.
एक टाकलाय घ्या, एक टाकलाय ऑलरेडी.
हा एक टाकलं याच्या खड्ड्यात.
घेते घे, असं काला घेतलं
नाही
गुतीन ते दादा.
नाही नाही तर नाही कुठं. तुम्ही एकदा येऊन बघा इथे फक्त, मग तुम्हाला कळेल काय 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 मेहनत असते ते.
कशी मजाची सजा होऊन जाते ना. भरपूर मेहनत बघू शकता, समोरच मेंद्रे अशा रोड पण बघू शकता तुम्ही. आम्ही बिना चपलाचा चालतो
ती चुकी आली, शूज घालून नाही आलो.
शेवटीला. गाईच बघू शकता इथं बिल पोखरलेलं आहे, बिला शंभर टक्के चिंबोरी बघू शकता तुम्ही. चिंबोरीच्या नांग्याची निशाणी गाईच बघू, भरपूर असे मेंद्रे आहेत. आली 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 मध्यम
आली का? आली आली आली. ही बघा, शब्द बाईचा आहे. बाई बोलला म्हणजे येतेच.
याला पण येणार
बघूया.
कुर्ली आली आली
आलेली आहे. आणि पिशवी
गाई गंडवलेला आहे मनीष पाटील यांना बघू शकता, पिशवी आली सर राजस्थान जातो
आम्हाला पण तेच वाटलं मोठी भरलेली आली.
येईल असं वाटतंय, बघूया काय येतंय का नाही.
बघूया आता, शंभर टक्के गॅरंटी येतो.
आली आली
आली आली आली बोलते आली. आणि बाबा भरलेली. हिला बोलतात,
कुर्ली ए डिम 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 कुर्लेले भरलेले गाईज.
हिला बोलतात भरलेली. ही रिअलिटी.
दादा इथं बघ आली ना
थांब, स्टार्ट.
गाई, ज्याला चिंबोरी आली ना जाम खुश होईल आज मी, कारण विश्वास ठेवलाय जेव्हा. बघूया काय करतय काय बिघडतय.
शंभर टक्के. आणि बघा खाली पडलेली आहे. ही बघा आली आणि खाली पडली. मनीष पाटील यांनी तुम्हाला एक शंभर टक्क्याची तुम्हाला गॅरंटी दिली, हमी दिली.
चला गाईज उलटी जाऊ दे,
आणि बघा होडी बघा त्यांची, होडी चालवणं बघा त्यांचा. नाही आमच्या होडीला नशीब इंजन नाहीये, इंजन असता काम काढून टाकला असता.
काम काढून टाकलं
भेटेल का?
भेटल याला डांगे मोठं कुर्ली आहे.
आले का? काहीच नाही. आता आमची बघा काय अवस्था बघा.
ए बाबा
चल नाकवा
या अशी आवाज जिटांग घुसते डायरेक्ट.
नाखवा निघाला रे, निघालाय बारंडोलीला.
पाणी लय लवकर.
आलेले आहे बघा आकाशी,
मीडियम साईज
मीडियम साईज. एवढ्या कमी वयात खूपच अनुभव मनीष पाटील यांना.
आली बघा, आली.
आलेले आहे बघा मीडियम साईज,
मीडियम मीडियम
खूपच अनुभव आहे कमी वयात.
याला पण येणार दादा तुम्हाला, याला पण मदनची कुर्ली येणार.
शंभर टक्के
आले.
शंभर टक्के. बोला, आता आमचा पळवाटा एक पण काही फुकट जाणार नाहीये. मनीष पाटीलला खूप म्हणजे अनुभव आहे, म्हणजे मला वाटतं लहानपणापासूनच ते, सध्या ते लहानच आहेत पण आणखी पहिली दुसरी पासूनच जात असतील ते, वयाच्या सहाव्या सातव्या वर्षापासूनच.
याला पण यायला पाहिजे दादा काय पण बरोबर.
याला कंटिन्यू व्हिडिओ चालू आहे बाला, टाकून ठेव नाही येताना उचलून हिला.
मित्रांनो बघू शकता आता फगुसलाला करतो सुरुवात, कारण बघू शकता सुकती आलेली आहे. आपण इलीला जेवढ्या चिंबोऱ्या भेटल्या ना तुम्हाला दाखवणारच आहे. आता बघू एक किती चिंबोऱ्या येतात नाही बघा. मला कुर्ली आता दांड्याला पाहिजे. लागलाय यायला पाहिजे.
आला आला नाही आला, बघूया आता.
वाहन तर लागलेलं आहे काय?
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. पाटीलची जुबान. मनीष पाटील असेल का?
असं नाही याची गॅरंटी नाही देऊ शकत, कारण पाणी सुकते ना त्याच्यामुळं.
हा,
बघूया येते का नाही.
आया तो अपना, गया तो सपना.